हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सोप्या पद्धतीने तुम्हाला तीळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे शाळेच्या समोर लाडू भेटत होते, नक्की तुम्ही बघितले काय मला नक्की सांगा. तुम्हाला हे लाडू पाहून कशाची आठवण आली ते पण नक्की सांगा. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. जर त्याच्या पहिले जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज प्लीज करून घ्या. इथं बघू शकता मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 2 वाटी. हे तीळ थोडेसे पॉलिशचे आहेत, तुम्ही साधे पण घेऊ शकता. माझ्याकडे हे होते म्हणून मी हे घेतलेले आहे. हे छानपैकी मी आता भाजून घेणार आहे. प्लीज प्लीज जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज प्लीज शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता मी गॅस पेटून घेतलेला आहे मस्त आणि कढई आपली तापल्यानंतर मी तीळ टाकलेले आहेत. स्लो गॅसवर मस्त मी खुरपूस होईपर्यंत तीळ भाजून घेणार आहे. तीळ आपले कसे भाजले हे समजायचे, तीळ आपले उडायला लागले म्हणजे आपले तीळ भाजले जातात. अशा प्रकारे मी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे मी शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. तीळ भाजून घेतले, हे साईडला ठेवणार आहे मी. तीळ हे फॅनखाली ठेवलेले आहेत मी भाजण्यासाठी, थंड होण्यासाठी सॉरी. आता मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे मी मुठीने टाकले म्हणून तुम्हाला समजणार नाही, पण 1 वाटी शेंगदाणे, छोटी वाटी एक शेंगदाणे आहे. शेंगदाणे पण मस्त खुरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही, असं सिल्ट निघलं म्हणजे शेंगदाणे आपले भाजले जातात. शेंगदाणे पण एका प्लेटमध्ये काढून थंड करून मस्त त्याचे सिल्ट काढून घ्यायच्यात आपल्याला सर्व प्रकारचे. बघू शकता अशा प्रकारे मस्त मी सिल्ट काढत आहे. अशा प्रकारे मी सर्व सिल्ट याचे काढून घेतलेले आहे. बघू शकता छानपैकी पाकडून मस्त इथं गॅस प्लॅटफॉर्मवर टाकून मस्त बेलण्याच्या साहाय्याने याचे 2 भाग करून घेतलेले आहे. 2 भाग म्हणजे 2 असे वेगवेगळे भाग बघू शकता असे करून घेतलेले आहे.
मस्त प्लेटमध्ये घेऊन हे पाखडून घेणार आहे मी. अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. गूळ बारीक करून गूळ पण मी एक वाटी घेतलेला आहे. गूळ मस्त असा चाकूच्या साहाय्याने मी कापून एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. रेसिपी एकदम टेस्टी आहे. तुम्ही लहान असणार का मी लहान असणार तर पहिले आपण शाळेच्या समोर हे गोळी आपल्याला भेटत होती. गोळी म्हणा की लड्डू म्हणा, तर तिळाची गोळी आपल्याला शाळेच्या समोर भेटत होती. डेली तुम्ही आम्ही खातच होतो. हे गोळी खूप छान लागते, नक्की बनवून बघा तुम्ही. आणि हे महिनाभर टिकणार, खराब होणार नाही याची गॅरंटी घेते मी. ते याच्या आधी पण बनवलेलं होतं, पण ते महिन्याच्या वर पण म्हणजे मला असं वाटलं की महिन्याच्या वर जाणार, पण त्याच्या आधीच ते संपून गेलेलं आहे, म्हणून मी परत बनवलेलं. नक्की तुम्ही बनवून बघा. बनवलं का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. एक वाटी मी इथं कढईमध्ये गूळ टाकलेला आहे, त्याच्यात 3 चम्मच घी टाकलेला आहे मी. तुम्हाला जर ऑप्शनल आहे घीचं, जर तुम्हाला पाणी टाकायचं असलं तुम्ही पाणी पण टाकू शकता, पाण्यामध्ये पण बनवू शकता. इथं मी घीमध्ये टाकलेलं आहे, बघू शकता छानपैकी इथं आपला मग गूळ विरघळलेला आहे. इथं छानपैकी मस्त आपला पाक शिजत आलेला आहे, बघू शकता. पाक शिजला हे आपल्याला कसं कळणार, तर वाटीमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये एक बुंद टाकून बघू शकता, तो हलला नाही पाहिजे असा आपला गूळ पाक शिजलेला आहे. बघू शकता छानपैकी पाक शिजलेला आहे. पाक शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तीळ आणि शेंगदाणे टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे प्रोसिजर आपल्याला खूप फास्टमध्ये करायचे आहे, नाहीतर कडक होऊन जाणार आहे लवकर, म्हणून हे प्रोसिजर आपल्याला खूप फास्टमध्ये हे प्रोसिजर छानपैकी आपल्याला फास्टमध्ये करायचे. बघू शकता इथे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आणि आता गरम गरम करूनच आपल्याला हे लड्डू बांधायचे आहेत. मी कढई उतरून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि हाताला थोडंसं पाणी लावून मस्त छानपैकी याचे लड्डू बांधून घेणार आहे. अशा प्रकारे छोटी छोटी बांधा. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर तुम्ही मोठे पण बांधू शकता. याचे लड्डू सर्वजण आवडीने खाते, एकदम अप्रतिम लड्डू होते. बघू शकता अशा प्रकारे मी लड्डू बांधत आहे. परत एक दाखवतो मी लड्डू कसा बांधते ते. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व लड्डू बांधून घेणार आहे.
बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व लड्डू बांधून घेतलेले आहेत. एकदम अप्रतिम झाले, नक्की बनवून बघा. मी तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता किती छान झालेले आहेत. तुम्हाला जर थोडा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा एक छानशी. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आनंदी राहा, हेल्दी राहा, मस्त असे हेल्दी बनवून खात जा. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करेल. आणि मस्त असं हेल्दी बनवा आणि मस्त खात राहा, व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी संगती. तोपर्यंत बाय बाय.